दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यात शिवसेनेला मोठं बळ मिळालं आहे. उबाठा गटाचे माजी महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह Nashik महानगरपालिकेतील 7 नगरसेवक तसेच विविध गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत थेट भगवा हाती घेत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. 29 जून रोजी सकाळी नाशिकमधून मोठ्या शक्ती प्रदर्शनासह शिंदे समर्थकांचा लवाजमा मुंबईच्या दिशेने रवाना झाला होता. मुंबई जाण्याआधी विलास शिंदे यांनी नाशिकमधील सोमेश्वर येथे जाऊन देवांचे दर्शन घेऊन पुढील प्रवासास सुरुवात केली. या मोठ्या इनकमिंगमुळे नाशिकच्या राजकारणात नवा सूर निर्माण झालाय. यावेळी एकनाथ शिंदेंनी पक्षात मनपूर्वक सर्वांचे स्वागत करत त्यांच्या भावी राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी सर्वांना शुभेच्छा दिल्या. शिवसेनेत प्रवेश केलेल्यांमध्ये माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नैना गांगुर्डे, विष्णुपंत बेंडकुळे, प्रवीण पाळदे, पल्लवी पाटील, निलेश ठाकरे आणि उषाताई शेळके यांचा समावेश आहे. तर उबाठा गटाचे उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ फडोळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मोहनीश दोंदे, युवासेना तालुका अध्यक्ष सुनील मते, त्र्यंबकेश्वरचे सभापती खंडू भोये, सरपंच रमेश भोये, दिलीप चौधरी, इगतपुरीचे उपाध्यक्ष दशरथ धांडे, राजेश मोरे, नितीन भागवत, दयाराम आहेर, संकेत सातभाई आणि सचिन कर्डिले यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनीही शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट शब्दांत सांगितलं, शिवसेनेत येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आम्ही मनापासून स्वागत करतो. काम करणाऱ्यांना आम्ही संधी देतो, विकासासाठी लढतो आणि महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वास जिंकतो.
आज विलास शिंदे आणि त्यांच्याबरोबर अनेक सहकाऱ्यांनी, यामध्ये Nashik महापालिकेचे नगरसेवक संतोष गायकवाड, नैना गांगुर्डे, विष्णुपंत बेंडगुळे, प्रवीण पाळदे, पल्लवी पाटील, निलेश ठाकरे, उषाताई शेळके, प्रवीण पाळदे पहलवान पण आहेत ना,
अरे प्रवीण भाऊ तुम आगे बढ़ो, प्रवीण भाऊ तुम आगे बढ़ो.
उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ पडोळे, निलेश साळुंके, विश्वास आहेर, ज्ञानेश्वर पाटील, मुकेश कडलक, राहुल पाटील, नितीन मोहिते, राजाराम पडोळ, बाजीराव गायकवाड, श्रीनाथ थेटे, मोनिश दोंदे, सुनील मते, रावसाहेब जाधव, उत्तमशेठ पांडली मंडलिक, शरद घोंगडे, अरुण रोकडे, खंडू भोये, रमेश भोये, दिलीप चौधरी, दशरथ धांडे, खूप नाव झाली, राजेश मोरे, नितीन भागवत, दयाराम आहेर, संकेत सातभाई, सचिल कर्डिले आणि अनेक सरपंच. तुमचं पण आहे काय? हा, VK Jadhav, PK Jadhav 25 वर्ष सरपंच, तुमचं मनापासून स्वागत करतो. बबनराव, महेश दुने, सगळ्यांना धुवून आले Nashik मध्ये. काय विलास, काय तिकडे काय शिल्लक बिल्लक ठेवलंय का नाही काय? हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है क्या? आता मला नक्की विश्वास आहे की Nashik महापालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
तर विलास शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त करत एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास आहे. लोकहितासाठी, विकासासाठी आणि सच्चा शिवसैनिक म्हणून काम करण्यासाठी आम्ही शिवसेनेत आलो असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
शिवछत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू फुले आंबेडकर यांना नमन करून शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे तसेच आनंदजी दिघे साहेब यांना वंदन करून आज या ठिकाणी आपण सर्वजण, कृपया शांतता ठेवा जरा, आज आपण सर्वच जण माननीय या महाराष्ट्र राज्याच्या लाडक्या बहिणीचे एकमेव भाऊ, महाराष्ट्र राज्याचे शेतकऱ्यांचे कैवारी, युवकांचं प्रेरणास्थान, बेरोजगार दलित दुबळ्यांचे आधारस्तंभ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासाठी आपण जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. यांच्या समेत आपण सोबत जाऊन या ठिकाणी आपण शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. खरं तर भाई, आम्ही काही कुठल्या पक्षातून आलेलो नाही. विलास खाली बसा, बस रे. आपण जर बघितलं, आम्ही काही एकही शिवसैनिक, तुम्हाला सगळे चेहरे ओळखीचे असतील, आम्ही एकही माणूस हा इतर पक्षातला आलेला नाही, आमच्या रक्तात शिवसेना आहे. परंतु ज्या पद्धतीने गेल्या 30 वर्षापासून आपण आम्हाला ओळखतात, 30 वर्षापासून प्रामाणिकपणाने निष्ठेने आम्ही पक्षाने दिलेलं काम आणि आमचं कर्तव्य समजून कुटुंब असेल, प्रपंच असेल, बाजूला ठेवून नेहमीच पक्षाच्या आदेशाला आणि त्या कामाला महत्त्व दिलेलं आहे. परंतु भाई, सगळ्याच निवडणुका किंवा सगळ्या पदं आपल्याला मिळतात असं नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केले असतील. आपल्याकडे सुद्धा आपण एकमेव त्यावेळेस सुद्धा आपण आमचं ऐकायचे, त्यावेळेस सुद्धा आम्ही आपल्याकडे उमेदवार मागायचे, आपण आमचे नावं सुद्धा पाठवले होते, परंतु दुर्दैव असं का त्या ठिकाणी आम्हाला निवडणुका लढण्यासाठी संधी मिळाली नाही. तरी पण आम्ही हटलो नाही, खचलो नाही, आम्ही हट्ट धरला नाही. शिवसेना पक्ष आहे, आमचा काही कुठला राजकीय वारसा नाही. आमच्या कुटुंबात कोणी राजकीय सरपंच असेल, उपसरपंच, साधा सोसायटीचा चेअरमन किंवा ग्रामपंचायतीचा सदस्य सुद्धा नाही. परंतु शिवसेना अशाच याच्यावर तयार झालेली आहे की जिथं सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळू शकतो.
हा फक्त प्रारंभ आहे. Nashik जिल्ह्यात शिवसेना पुन्हा जोमात येते, नव्या जोमाने, नव्या उमेदीनं. या सोहळ्यात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, उत्तर महाराष्ट्र सचिव भाऊसाहेब चौधरी, माजी खासदार हेमंत गोडसे, किशोर करंजकर, जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबाडे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे आणि शेकडो शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.